नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे आहे सोशल मीडियावरती एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, एक बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ती जी बातमी आहे मित्रांनो, लोकसत्ता या न्यूजपेपरने दिलेली आहे. त्यामध्ये जे आहे CJI, आपल्या भारत देशाचे नवीन जे CJI बनलेले आहेत त्यांच्याबद्दल एक मोठं वक्तव्य व्हायरल होताना दिसत आहे. त्यांनी थेट संविधान बदलाची भाषा केलेली आहे आणि त्यामुळे आता त्यांना जे आहे मित्रांनो खूप साऱ्या त्यांच्याबाबत पोस्ट किंवा लोक सोशल मीडियावरती व्यक्त होताना दिसत आहे. तर ते नेमकं काय म्हटलेत, कुठे म्हटलेत, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत देशामध्ये पहिल्यांदा कुठला तरी बौद्ध व्यक्ती जो आहे CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनलेला आहे, सर न्यायाधीश बनलेला आहे. आणि तो व्यक्ती बनल्यानंतर जे आहे संपूर्ण भारत देशामध्ये SC कॅटेगरीमधून जे आहे मित्रांनो पहिला जो आहे न्यायमूर्ती बनल्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं गेलं. सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे आनंद उत्सव साजरा केला गेला. परंतु जेव्हा CJI बनले तेव्हा काही लोकांनी रेड अलर्ट देखील दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की हे जे आहेत हे RSSच्या हस्तक होऊ शकतात किंवा BJPच्या हातातली कठपुतली होऊ शकतात. परंतु तरी देखील लोकांनी सांगितलं आपल्या जातीचा पहिला CJI बनलेला आहे तर आपल्याला त्या गोष्टीचा गर्व असायला पाहिजे. परंतु मित्रांनो, आता तसंच होताना दिसत आहे. CJI जे आहेत मित्रांनो BR Gavai यांच्याकडे एक नवीन वक्तव्य करण्यात आलं. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी थेट संविधानामध्ये बदल करण्याची किंवा संविधान बदलण्यासाठी काहीतरी मुभा असायला पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी जे आहे त्यांची विचारश्रेणी किंवा ते कोणत्या विचारश्रेणीवरती चालतात हे त्यांनी दाखवून दिलंय. परंतु मित्रांनो, ते जे आहेत कोणत्या विचारश्रेणीवर चालतात याचं उत्तर किंवा याबाबत त्यांनी अगोदरच आपल्याला दाखवून दिलं होतं. कारण गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे मित्रांनो CJI BR Gavai यांनी जे आहे आपल्या भारत देशाचे जे जुने सरन्यायाधीश होते चंद्रचूड यांनी ज्या एक निर्णय दिला होता, त्यांनी ज्या आरक्षणामध्ये बदल करण्याची गरज आहे, आरक्षणामध्ये गट पाडण्याची गरज आहे आणि ज्या लोकांना आरक्षणाचा फायदा भेटला त्यांचं आरक्षण बंद करण्यात यावं, म्हणजे एकंदरीत आरक्षणाला कसं तरी कीड लावण्याचं काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला होता. आणि CJI यांनी जेव्हा तो निर्णय घेतला होता, म्हणजे चंद्रचूड यांनी जेव्हा तो निर्णय घेतला होता तेव्हा ज्या त्यांच्या कमिटीमध्ये किंवा त्यांच्यासोबत ज्या आहे मित्रांनो BR Gavai हे देखील होते. आणि BR Gavai यांनी जे आहे CJI Chandrachud जे आहेत यांच्या वक्तव्याला किंवा त्यांच्या निर्णयाला समर्थन दर्शविलं होतं. आणि त्यांनी समर्थन दर्शविल्यानंतर जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे सोशल मीडियावरती याबाबत चर्चा देखील झाली होती. परंतु त्यानंतर एक वर्षभरानंतर जे आहे CJI BR Gavai हे बनले आणि त्या ठिकाणी ते बनल्यानंतर लोकांना वाटलं कदाचित तो जुना निर्णय ते वापस घेतील आणि ते जे आहे भारतीय संविधानासाठी मजबूत करण्याचं काहीतरी काम करतील. परंतु त्या उलट झाले. त्यांनी जे आहे थेट आता असं बोलून दाखवलं की संविधान काल सुसंगत ठेवण्यासाठी बदलाची मुभा गरजेची आहे आणि त्यामुळे भारतीय संविधान बदलायला हवं किंवा त्यामध्ये काही बदल व्हायला पाहिजे असं त्यांनी वक्तव्य केले. आणि ही बातमी जी आहे लोकसत्ता या न्यूजपेपरने दिली आहे. आणि त्यांची ही बातमी जी आहे म्हणजेच CJI जे असणारे BR Gavai यांचे वक्तव्य आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. आणि BR Gavai यांच्याबाबत जे आहे लोक वेगवेगळे तर्क वितर्क लावताना दिसत आहे. परंतु त्यांनी जे भारतीय संविधान बदलण्याची जी गोष्ट केली त्यामुळे आता सर्वांच्याच मनामध्ये एक प्रकारचा रोष आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ते देखील BJPची कठपुतली आहेत की काय असा प्रश्न आता सर्वांनाच उपस्थित व्हायला लागला आहे. याबाबत तुमचं मत काय आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.